राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य अहमदनगर विभाग जिल्हाध्यक्ष बलभीम कोरडे, कार्याध्यक्ष अर्जुन बकरे यांच्या नेतृत्वाखाली akole तालुक्यातील संघटनेने माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याद्वारा नितीनजी gadkari, सडक परिवहन व राजमार्ग मंत्री यांना स्मरणपत्र पाठवले आहे. यात असे लिहिले आहे की 77 लाख EPS 95च्या सभासदांना, ज्येष्ठ व वयोवृद्ध कर्मचाऱ्यांना असलेला नैसर्गिक न्याय मिळण्याबाबत राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेचा लढा अनेक वर्षांपासून सुरू असून अतिशय तुटपुंजी म्हणजे 1200 ते 1500 रुपये पेन्शन त्यांना दरमहा मिळत असते. यात त्यांचा मेडिकलचा खर्चही सुटत नसल्याने आपली उपजीविका कशी चालवावी हा प्रश्न त्यांना सतत भेडसावत असतो. अनेक वर्षांपासून चाललेल्या या आंदोलनाला सरकारकडून प्रतिसाद मिळत नसल्याने मागील केलेल्या आंदोलनाचे तसेच मागण्यांचे स्मरणपत्र तालुक्यातील राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेने दिले आहे. राज्य परिवहन मंडळाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या भावना अतिशय वेदनादायी असून सरकारने लवकरात लवकर न्याय द्यावा अशी भूमिका त्यांनी यावेळी घेतली आहे. अन्यथा राज्यातील 1.5 कोटी मतदार सत्ताधाऱ्यांविरोधात मतदान करतील अशी भूमिकाही त्यांनी सांगितली. बघूया सविस्तर.
कामगार संघटनेचा एसटी कामगार EPS 95 कामगार संघटनेचा
विजय असो. विजय असो.
सेवानिवृत्त कामगारांचा
विजय असो.
मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जे जमलोय ते आपण एक निवेदन तयार केलं आहे, स्मरणपत्र तयार केलं आहे आणि नितीनजी gadkari यांना स्पेशली मागच्या शब्दाची आठवण करून देण्याकरता एक निवेदन तयार केलं आहे. ज्या निवेदनामध्ये यापूर्वी 31 मे 2022ला आपण जे आंदोलन करायचं ठरवलं होतं त्यावेळेला माननीय नामदार नितीनजी gadkari साहेबांनी आपल्या कामाच्या प्रश्नासंदर्भात इतकी तत्परता दाखवली, कामगार मंत्र्यांना पत्र दिलं की या ज्येष्ठ नागरिक EPS 95च्या लोकांना न्याय देण्याकरता योग्य ती कारवाई करावी म्हणून त्यांनी पत्र दिलं होतं. पण पुढे काहीच घडलं नाही. आजपर्यंत आपण पाहत बसलो वाट.
राष्ट्रीय संघर्ष समिती कमांडर साहेबांनी 2 वेळा दिल्लीला आंदोलन केलं, 2 वेळा त्यांना शब्द दिला पेन्शन मिळेलच, 7,500 आणि महागाई अशी 10,000पर्यंत पेन्शन मिळेल. अजूनही तो निर्णय होत नाही. आणि शासकीय कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना लगेच ताबडतोब निकाल लागणार आहे आता, का त्यांना जुन्या लोकांना जुनी पेन्शन मिळणार आहे, नवीन लोकांना जुनी पेन्शन चालू होणार आहे. आणि EPS पेन्शनवाले 95पासून मागणी करतायत तर अजून त्यांना पेन्शन मिळत नाही. आज 1000 रुपये 1,500 रुपये याच्यात त्यांचा चरितार्थ कसा चालणार? दोन नवरा बायकोचं तरी भागू शकत नाही एवढ्या पैशामध्ये. 1,500, 2,000, 700, 800, 3,000च्या वर कोणालाच पेन्शन नाही आहे. तर कमीत कमी 7,500 पेन्शन आणि महागाई अशी मिळून 10,000 रुपये मिळावे अशी आमची विनंती आहे.
आणि भारत सरकारने एक पैसा न घेता लोकांना 1500 ते 2500 रुपये दरमहा वेतन दिलं जातं आणि आपले पैसे घेऊन त्या पैशाचं पुरेसं व्याज दिलं जात नाही. इतकंच नव्हे तर मनमोहन सिंगनी ज्यावेळेला कर्मचारी मृत्यू पावल तर त्याचे 50% त्याच्या वारस विधवाला किंवा ती मग एक्सपायर झाली तर पूर्ण रक्कम वारसाला मिळत होती. पण आत्ताच्या या शासनाने 2014 साली कायदा करून ही संपूर्ण रक्कम भारत सरकारच्या जमा केली, म्हणजे मृत्यूनंतर एक पैसाही देणार नाही. आणि आज आपल्या प्रत्येकाचे 5-5 लाखपर्यंत पैसे जमा केलेले आहेत. ह्या पैशाचं व्याज बाहेर जादा येईल ना, कशाला ही योजना पाहिजे? तुम्ही महिलांना 1500 रुपये देता आणि आम्ही तुमच्याकडे 15 वर्षापासून पेन्शन वाढवा पेन्शन वाढवा तर करत नाहीत. या शासनाने एक विचार केला नाही की हे 77 ते 80 लाख अख्ख्या भारतात कर्मचारी आहे, सभासद आहेत. एकट्या महाराष्ट्रात 30 लाख कर्मचारी आहेत. आम्ही तुम्ही कुणाच्याही प्रचाराची आम्हाला आवश्यकता नाही साहेब. आम्ही तुम्हाला 2014 साली त्यावेळेला नितीन gadkari आणि प्रकाशजी जावडेकर यांनी आम्हालाच आठवण करून दिली की तुम्हाला पेन्शन मिळेल, 10,000 पेन्शन मिळवून देतो, तुम्ही आम्हाला मतं द्या, आमचं सरकार सत्तेवर आल्यावरती आम्ही प्रत्येकी 10,000 रुपये पेन्शन देऊ असं छाती ठोकपणे सांगितल्यानंतर सगळे विसरून गेले. त्या 10,000च्या अभिलाषापोटी आम्ही तुम्हाला मतं दिली, सत्तेवर बसवलं. आणि आता त्यांनी विचार केला पाहिजे की लोकसभेत आपल्याला जो दारुण
पराभव.
पिछेहाट झालेली आहे ती कशाने झाली आणि आता विधानसभा जवळ आली. मला या सगळ्या नेत्यांना एकच सांगायची इच्छा आहे की इलेक्शनच्या प्रचाराला येण्यापूर्वी, महाराष्ट्रात पाय ठेवण्यापूर्वी पंतप्रधानांनी, केंद्रीय कामगार मंत्र्यांनी आणि विशेष करून आमचे नेते नितीनजी gadkari यांनी या शब्दाची आठवण करून देतो की त्यांनी प्रचाराला येण्यापूर्वी या गोष्टीचा विचार करा की महाराष्ट्रात आम्ही 30 लाख कर्मचारी, रिटायर कर्मचारी, हयात कर्मचारी धरले तर बरंच काही आहेत. हयात कर्मचाऱ्यांनाही तुम्ही नवीन पेन्शन, कोर्टाचा निकालसुद्धा तुम्ही धाब्यावर बसवलेला आहे. 2014 नंतरच्या रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांना कोर्टाच्या निकालाप्रमाणे आत्तापर्यंत 20-20, 30-30 हजार रुपये पेन्शन मिळायला पाहिजे होती, ते सुद्धा मानत नाही. सुप्रीम कोर्टाचा निकालसुद्धा हे शासन मानत नाही. या गोष्टीचा तुम्ही विचार करा नेते मंडळी हो, आणि खुशाली या. आज आम्ही 70 ते 80, 70 पार झालेलं, माझं स्वतःचं वय 80चं आहे आणि अजून पुढे किती दिवस आहे ते माहीत नाही, पण तोपर्यंत तुम्ही विचार करा. आम्ही आमच्या
एवढंच पेन्शनबद्दल सांगायचं आहे, कोणताही आमदार, कोणताही पक्षाचा आमदार असो, हा लोकपतीच असतो आणि तो एकदा निवडून गेल्यानंतर तो मरेपर्यंत पेन्शन करतो. आम्ही 32-32, 30-30, 35-35 वर्ष सर्व्हिस करून आम्हाला जर 2 आणि 2,500 जर पेन्शन द्यायचं असेल, अजित पवार झोपलाय का? त्याची विधान लोकसभेला पडलेली पत्नी तिला मागच्या दारानं कॉप करून घेतलं, आज 75,000 रुपयाची पेन्शन द्यायची वारसदार झाली. हा कुठे जनतेचा न्याय आहे का? मतं मागायला येताना तुम्ही विचार करून मागायला या. एवढंच बोलून जय हिंद, जय.
जर इलेक्शनपूर्वी आचारसंहिता लागण्यापूर्वी आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही महाराष्ट्रातले 30 लाख गुणिले 5 इतके मतदार आपल्या विरोधात जातील.
1.5 कोटी.
आणि जर आमची पेन्शन मंजूर झाली, इलेक्शनपूर्वी आम्हाला आमच्या खात्यावर जमा झाली तर तुम्ही प्रचाराला येण्याची गरज नाही, सांगण्याची गरज नाही. उलट आम्ही आमच्या स्वतःच्या घरातली मतदानाव्यतिरिक्त आत्ता हयात असणाऱ्या ज्या कर्मचारी आहेत, जे कामावर आहेत, त्यांचेसुद्धा मतदान तुम्हाला डोळे झाकून होतील, बिनधास्त होतील. इतर कोणत्याही पक्षाला प्रचाराला जाण्याची गरज नाही. हे सत्ताधाऱ्यांनी विचारात घ्या आणि विरोधकांनी सुद्धा विचारात घ्या. आज असंघटित कामगार आज संघटित झालाय आणि तुम्हाला सत्तेवर ठेवायचं का नाही हा कामगार ठरवल. नमस्ते.
Daily news साठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, akole.